अय, मला ना मकर संक्रांतीला जोडवे आणि साडी पाहिजे हा.
काय वा? हा देतो, पगार होते मग.
अहो पगार झाल्यानंतर तुमच्या जवळ कुठून पैसे राहतील?
अव मग पगाराचे पैसे येऊ दे.
अव मग तो पगार फिरायला जाईल का बाहेर? तो आल्यानंतर तुम्हाला देते तर.
अव ते पगार फिरायला जायला नाही, पण तो पगार देणारा फिरायला जायले, तो आला की पैसे देणार आहे तो.
मला ते की नाटक सांगायचं नाही, मला साडी आणि जोडवे पाहिजे म्हणजे पाहिजे, नाही तर मी माहेराला गेले ना परत येणार नाही.
जाय ना बाप्पा, मग जाय ना.
हाव ना, मी माहेराला गेले म्हणजे तुम्ही मस्तच राहसाल ना.
हाव ना, दोन घास काही ते सुखाने खाऊ देत नाही तुम्हाला.
तुमच्या हात का मोडले की काय दोन घास सुकाना खायला?
मग तुझी बहीण पाय किती चांगली तुझ्यापेक्षा तर.
मला माहितीये ना ती किती चांगली, तर मला ते सांगायची गरज नाहीये.
तू फक्त मला टेन्शन देत राहते, का बी टेन्शन टेन्शनच, सुखानात दोन घास बी खाऊ देत नाही तुम्हाला.
मी टेन्शन पण देते तुम्हाला आणि माझ्या कामाचे पैसे पण देते. तुम्हाला जेव्हा टेन्शन दिलं ना तेव्हाच तुम्ही माझं काम ऐकता, नाही तर तसं अजिबात काम ऐकत नाही.
जाय बर उठ बर तुझून, मोठ डोकं नको, जाय वय उठ.
अहो मला का भाकर का भेटत नाही का खायला जे तुमचं डोकं खाईन मी तर? अहो तुमचं डोकं जर खाल्लं असतं ना मी तरी कम खोकं राहिलं असतं ते.
तू जाय बर पाय, माझ्या डोक्यात दही नको करू तू आता, जाय लवकर.
थांबा, मी आता आईलाच सांगते की आई दुकानातून काही दही आणायचं काम नाही, आपल्या घरीच अं, फुकट बनतं दही तुमच्या डोक्याचं.
तुझे साडी जोडवे घ्यायची नाही का? हा
हाव ना, घ्यायचंय ना, त्यासाठीच तर आले मी तुमच्याकडे डोकं लावायला.
पाय ना आता कसं येतं, जेव्हा काही घ्यायचं असलं तेव्हाच गोड गोड बोलती, म्हणजे काही पैशाचं काम असलं काही असलं तसंच माझ्याकडे येते, नाही तसं नाही गोड गोड बोलत माझ्याशी.
हा बरोबर आहे ना, मग मकर संक्रांतीला म्हणतात ना तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, म्हणून मी तुमच्याशी आता गोड गोड बोलू लागले.
अव तोंडावर तर सगळेच गोड बोलते, आणि जेव्हा तो पुटून येऊन गेला की त्याच्या माग सगळे कडू बोलते, जितकं गोड खायले त्याच्यापेक्षा कडू.
हो खरंच आहे व, पण मी नाही बोलत असं काही कडू.
पायल त्यापेक्षा तू बहीण लय समजदार आहे.
अव मग तिच्याशीच लग्न करायचं असतं ना, माशी कशाला केलं?
अहो तिच्याशीच करणार होतो.
मग का कुत्रा आडवं गेलं?
अहो कुत्र्याने आडवा गेला, कुत्री आडवी गेली.
मग त्या कुत्र्याशी करायचं असतं.
अहो मग कुत्री शिस केलं ना म्हणून तर भुकत राहायची ती.
आहे ना, तुम्ही मला कुत्री म्हणू लागले आहे ना, या भुकणाऱ्या कुत्रीशी कशाच केला, त्या कुत्रीशी करायचं असतं.
अहो तिच्याशीच करत होतो, ती समजदार आहे, तुला पहिले सांगितलं नाही का? अहो तिला विचारलं होतं की माझ्याशी लग्न कर, पण ती म्हणे पहिले हिचं या कुत्रीचं नंतर मग.
साडी जोडवे घ्यायचे जीवावर आलं तुम्हाला तर तुम्ही फक्त माझ्यासोबत भांडा, फक्त मला गुलवा.
तुला गुलवाले का? तुका लहान आहे का तुला गुलवाले? जाय होय, आईले पैसे भेटिले होय, लय मोठे पैसे आई जवळ, जाय होय आईले म्हण.
तुम्हाला म्हणून तर काहीच फायदा नाही, जाऊ द्या आता मी आईलाच म्हणते.
होय जाय लवकर, आणि आईले म्हणा त्याला ड्रेस नाही, त्याला बी एक ड्रेस घ्यायचा.
तुम्हीच म्हणा, मी नाही रिक्कामी आईला म्हणाला.
अहो तू रिकामी नाही मग किती भरी रे तू?
जाऊ द्या व, तुमच्याशी डोकं लावणं म्हणजे महापाप आहे.
नका लावून मग माझी डोकं, जाय होय लय ताप आहे तुझा,
चालले ना मग मी आईकडे आता म्हणाला, पण मग लोटायची काय गरज आहे.
जाय होय म्हण.
पायल इकडे येव लवकर, ये घे.
बिगर म्हणल्याचंच कस काय कळालं कोण आईला की मला जोडवेन साडी पाहिजे म्हणून? आई द्या बर लवकर.
तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
हा बोलते आई.
अहो बाई, माणसा तोंडात कधी बी साखर पाहिजे.
आई मग का बाईच्या तोंडामध्ये का गुळ पाहिजे?
अहो बाई पायल, म्हण आहे ती.
हाव का आई, म्हण आहे का ती फक्त? अहो आई, तुम्ही ना मला साखर दिली ना साडी आणि जोडवे घ्या, मग मी ना तुमची अशीच सेवा करत राहील. घ्या ना आई.
हो ना बाई, तू चांगली सेवा करती ना बाई, दळेल भाकर देती आणि खरट भाजी देती.
अहो आई, त्या तुम्ही तसं नाही करणार, मी तुम्हाला चांगली भाजी आणि चांगली भाकर देते आणि चांगली सेवा करेन तुमची.
दाब मग मै पाय.
थांबा मी दाबते.
अहो बाई पायल, मग आपलं डोकं बी दुखतं ना.
थांबा आई, मी ना दाबून देते. कवाई, तुमचं बोलू बोलू गळा दुखत का?
अहो बाई दुखतो, पण मग आपल्या गळ्याले कानी कोणीच वाली नाही व मग आपली कोणालाच कदर येत नाही.
थांबा मग आई, मी ना दाबून देते.
अय बाई, सोड बापला गळा, मला का मारून टाकती का? मी नाही घेत तुझे साडी गिरतो नवरा, जा इथून.
अय उठा ना व, मला साडी आणि जोडवे घेऊन द्या ना, उठा.
काय हो? आ, तू तर गेली होती ना इकडं, घेतली नाही काही ना?
अहो आई, कशाच्या जोडवे आणि साडी घेऊन द्या त्या त्या म्हणे मला तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मग मी साडी आणि जोडव्यासाठी त्याच्याशी गोड गोड बोलले आणि त्याची सेवा पण करायला लागले होते.
मग काय झालं हो?
अहो बाई पायल, मग आपलं डोकं बी दुखतं ना.
थांबा आई, मी ना दाबून देते. कवाई, तुमचं बोलू बोलू गळा दुखत का?
अहो बाई दुखतो, पण मग आपल्या गळ्याले कानी कोणीच वाली नाही व मग आपली कोणालाच कदर येत नाही.
थांबा मग आई, मी ना दाबून देते.
अय बाई, सोड बापला गळा, मला का मारून टाकती का? मी नाही घेत तुझे साडी, गिरतो नवरा, जा इथून.
अव बावले, का आईला मारून टाकत होती काय तू?
अव मी मारून टाकत नव्हते, झाली व माझ्याकडून गलती, सॉरी व, यापुढे कधीच गलती होणार नाही. अय पण मला जोडवे आणि साडी घ्यावं, घ्या ना व.
जाऊ दे आता, तू एवढं म्हणून ना घेतो मी तुझी साडी. पण तू सांगतो पायल, नवरा किती बी खराब असला, किती बी भांडत असला, पण तू त्याचं कर्तव्य कधीच चुकत नाही.
काय व?
कोणतं बी सण असो, ते किती बांधलं ना तू घेतो म्हणजे घेतोच साडी.
मी पण ना माझं कधीच कर्तव्य चुकणार नाही व, कधीच नाही चुकणार मी.
हो पायल, आता ही तीळ चक्रा दे. आता लोक म्हणते ना तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तसं तू सांगतो तिळगुळ घ्यायचं आणि जोपर्यंत आपो आहे शेवटपर्यंत तोपर्यंत गोड राहायचं, गोडच बोलायचं, कधीच कोणाचं वाईट करायचं नाही.
हो.
हो.
हो, असंच जर समजून सांगितलं तर नवरा बायकोमध्ये कधीच भांडणं होणार नाही.
हो खरंच कधीच कधीच नाही होणार भांडणं.